नमस्कार, गुड इव्हिनिंग. चला जॉईन व्हा पटपट. अतिशय महत्वाची खबरबात घेऊन आलोय. महत्वाचं नोटिफिकेशन लेटेस्ट आत्ताच महाजेनकोने रिलीज केलंय. टेलिग्रामवर तुम्ही वाचलं असेल. नुसतं नोटिफिकेशन तुम्हाला देणार नाहीये, डिटेल काय आहे, एक्झाम डेटचं काय झालंय एवढं सांगून जाणार नाहीये. तुमचे काही क्वेश्चन्स असतील ते देखील मी शेवटला घेणार आहे. चला जॉईन व्हा पटपट. तुमच्या मित्रांना शेअर करा. तुमचे जे काही डाऊट्स असतील एक्झाम रिलेटेड सगळं मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे आजच्या सेशनमध्ये. नुसतं नोटिफिकेशन तुम्हाला देणार नाहीये. चलो जी, एव्हरीथिंग is perfect. चला पटपट पटपट जॉईन व्हायचंय. Vaibhav good evening, Sushant Kumbhar good evening. चलो जी, चला जॉईन व्हायचंय पटपट. अतिशय महत्वाचं म्हणजे जर तुम्ही याच्या अगोदरचा व्हिडिओ पाहिला असेल, सेम होतं सगळं, अगदी थंबनेल पण सेम होतं. इथं फक्त एक्झाम डेट्स रिलीज म्हणून जो थंबनेल आहे, जो व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये पहिल्या 2 ते 3 मिनिटामध्ये मी सांगितलं होतं की 29 तारीख जरी असेल तरी 100% एक्झाम डेट पुढे जाईल, कारण त्या दिवशी MPSC कंबाईनचा मेन्सचा पेपर आहे आणि आपल्याकडे 4-5 विद्यार्थी होते जे मेन्स पण देणार होते. बरेच लोक मेसेज करत होते की ते मुलं इकडे फॉर्म भरत नाही, आपल्याकडे आपल्या अकॅडमीला कनेक्ट असलेले ज्यांची इच्छा आहे कंबाईन पण द्यायची आणि सरांसोबत मला याचा अभ्यास करायचा आहे, त्यांच्यासाठी आपण परिपूर्ण प्रयत्न करत होतो. आपण स्वतः मेल केलेत सगळ्या विद्यार्थ्यांनी, अगदी मी माझ्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांना पण मेसेज करायला लावले होते, मेल करायला लावले होते. त्याचा परिपाक असा झाला, आपण कनेक्ट पण होतो XYZ कडून, तर आपल्याला माहित होतं एक्झाम डेट पुढे जाणार म्हणजे जाणार. आणि आज त्यांनी सांगितलंय, ऑफिशियली नोटिफिकेशन दिलेलं आहे, तेच आपण बघणार आहे. चला जॉईन झालेत सौरभ, गुड इव्हिनिंग सर्वांना. चलो जी, काय नोटिफिकेशन त्यांनी दिलंय व्यवस्थित बघा, नाही तर काय व्हायचं माहिती का, 29 तारखेला सेंटरवर जाय, पण सेंटरवर कुठे जातात, बरं झालं हॉल तिकीट नाही रिलीज केले. त्याच्यामुळे व्यवस्थित बघून घ्या काय नोटिफिकेशन दिलंय. आजचं करंट नोटिफिकेशन आहे. त्यांनी हे सगळं वाचलं असेल तुम्ही, जस्ट मी महत्वाच्या ओळी वाचून दाखवतो. उपरोक्त विषयास अनुसरून महानिर्मिती कंपनी महाजेनकोने रसायनशास्त्रज्ञ हे पद भरण्यासाठी फेब्रुवारीमध्ये जाहिरात दिली होती आम्ही, असं ते म्हणतात. तर याच्यानुसार तुम्हाला सांगितलं होतं की junior chemist, assistant chemist etcetera या पदांसाठी ऑनलाईन परीक्षा जी आहे ती 29 जूनला होईल असं त्यांनी आधी परिपत्रक दिलं होतं, त्याच्यावर आपला व्हिडिओ होता. आणि त्याच्यानंतर मग आपण त्यांना इन्फॉर्म केलं वगैरे एक्सेट्रा जे असेल ते. तर त्यानंतर त्यांनी आज सांगितलंय की ही जी एक्झाम होती तर ती आता आम्ही पोस्टपॉन करत पुढे ढकलतोय. का? कारण त्या दिवशी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचा गट ब चा पेपर आहे, अराजपत्रित तो जो आहे आपल्याला माहिती आहे. तर याच्यामुळे मग जे सक्षम अधिकारी होते त्यांच्याकडून अशी परमिशन भेटली आहे की 29 जून 2025 ला जो पेपर होता कोणता, Junior chemist, assistant chemist याच्यासाठी, बाकीचं का मी एक्सप्लेन करत नाही. तर हा पेपर जो होता 29 जूनचा, स्पेसिफिकली ज्युनियर केमिस्टवाले, असिस्टंट केमिस्टवाले यांचा 29 जूनचा पेपर आता पुढं गेलेला आहे आणि तो आहे 9 जुलै 2025. सध्या काय लक्षात ठेवायचं, मी ज्युनियर केमिस्टला फॉर्म भरला, असिस्टंट केमिस्टला भरला, तर माझा 29 जूनला पेपर होता, तो आता 9 जुलै 9/7/2025ला आहे. पण बाकीचं जे 30 तारखेचा पेपर होता तो 30 तारखेलाच आहे. बाकीचे चेंजेस आपल्याला काही घेणं देणं नाही. आपण फोकस केलंय ज्युनियर केमिस्ट आणि असिस्टंट केमिस्टला. एका शब्दात सांगायचं तर पेपर पुढे गेला. कधी आहे पेपर? 9 जुलैला आहे. डन आहे. या व्यतिरिक्त बऱ्याच विद्यार्थ्यांच्या शंका असतील, ते आपण मी घेणार आहे. सगळ्यात महत्त्वाची शंका तुम्हाला सांगतो, म्हणजे जनरली MScच्या विद्यार्थ्यांमध्ये जी चर्चा कॉलेजमध्ये माझ्याकडे आली, तर एक महत्त्वाची म्हणजे काय गोष्ट की त्यांचं असं मत आहे, म्हणजे विद्यार्थ्यांना असं वाटत होतं ही एक्झाम महाजेनको घेणार आहे आणि इथं IBPSचा काही संबंध नाहीये, एक्झाम IBPS घेती पण सगळं महाजेनको करणार, अजिबात नाही. सरकारी ज्या जागा आहेत, म्हणजे महाराष्ट्र शासनाने आता सगळ्या डिपार्टमेंटला सध्या सांगितलंय एवढं डिसेंबरपर्यंत की तुम्ही TCS किंवा IBPS सोबत टायअप करा, त्यांना काय पैसे वगैरे काय एक्सेट्रा, आणि त्याच्यानंतर ते एक्झाम घेतील, रेकमेंड करतील स्टुडंट आणि तुम्ही त्यांना अपॉइंट करा, असं झालेलं आहे. मग एक्झाम कोण घेतंय? IBPS घेतीये. मग मला सांगा, मला बाण कोणाला मारायचा आहे? महाजेनकोला नाही. मी पुढे सांगतो का असं म्हणतोय, की मला टार्गेट IBPS करायचं, बाण IBPS ला मारायचा म्हणजे काय की लेटेस्टमध्ये टेट एक्झामला मराठीमध्ये कसे क्वेश्चन आले, इंग्लिशमध्ये कसे क्वेश्चन आले, हे टार्गेट करा. काही विद्यार्थी जे MSc चे बरेचसे विद्यार्थी असतात, आपल्या रिलेटेड एक्झाम म्हणून एक्झाम देतात, काहीतरी डोक्यात घेऊन फिरतात, अजिबात तसं करू नका. एक्झाम IBPS घेतीये, क्वेश्चन बँक IBPS कडे, महाजेनको काय प्राध्यापकांना अपॉइंट करतं, या आता आमची एक्झाम घ्यायची, क्वेश्चन काढा आणि मग IBPS ला द्या, असं करत बसत नाही. IBPS कडे ऑलरेडी भरपूर क्वेश्चन्स आहेत, IBPS बाहेर क्वेश्चन पेपर देत नाही, त्याच्यामुळे तुम्ही डोक्यात ठेवून ठेवून किती क्वेश्चन बाहेर घेऊन येणार, किती क्वेश्चन पेपर लीक करणार हे IBPS ला माहिती आहे. त्याच्यामुळे त्यांच्याकडे ऑलरेडी क्वेश्चन आहेत केमिस्ट्रीचे, त्याच्यातूनच शफल होऊन शफल होऊन ऑप्शन देखील शफल होतात. मी स्वतः टेटचा पेपर त्याच्यासाठी देऊन आलोय. म्हणजे कसं तुम्ही म्हणाल, तुम्हाला कसं कळलं की वरीलपैकी सर्व मला एका ठिकाणी 2 नंबरला आला होता. जर मी क्वेश्चन पेपर सेट करील तर वरीलपैकी सर्व मी इथं 5 नंबरच्या ऑप्शनला टाकेल. याचा अर्थ IBPS question shuffle करतं, IBPS option shuffle करतं. त्याच्यामुळे तुमच्या डोक्यात जर असेल की मी काही नाही आलं तर सी मारणार, बी मारणार, असं करू नका, कारण IBPS option देखील शफल करून टाकतं प्रत्येक वेळेस. डन आहे. या व्यतिरिक्त म्हणजे महाजेनको क्वेश्चन पेपर सेट करेल असं नाही, IBPS कडे ऑलरेडी क्वेश्चन बँक आहे, ऑलरेडी त्यांचे सगळं प्रिपेअर्ड आहे, सगळं शिजून ठेवलेलं आहे, आता फक्त वाढायचे, पंगत बसायची आहे. पण त्यांनी सांगितलं का बाबा आमच्याकडे पाऊस झालाय, आता फक्त पेपर पुढे होणार आहे. डन आहे. म्हणजे तुमच्या डोक्यातलं जे असेल ना की कोणीतरी म्हणजे MSCच्या आजच ऐकलं म्हणून मी ते एक्सप्लेन केलं की mahagenco त्यांचा काय रोल नाही, ते फक्त रेकमेंड करून देणार आहेत IBPS त्यांना आणि मग ते तुम्हाला अपॉइंटला DVला वगैरे बोलवतील. डन आहे इथपर्यंत. एक्झाम IBPS आहे, आपला फोकस IBPS कडे. निगेटिव्ह मार्किंग आहे का? नाहीये, पण 5 ऑप्शन्स आहे, त्यामुळे प्रॉपर बघावं लागेल. 4 असते तर 25% ऑलरेडी आपलं कधी ना कधी बरोबर असतं, पण इथं आता आणखी थोडंसं अवघड झालेलं आहे. दुसरं सिलेबस वगैरे जे काय असेल तुमचे क्वेश्चन्स तर तुम्ही विचारू शकता. मला माझा संपलंय, मला एवढंच सांगायचं होतं का तुम्ही ज्युनियर केमिस्टला फॉर्म भरला, असिस्टंटला भरला तर तुमचा पेपर पुढे गेला पुढे गेला, कधी 9 जुलैला 100% 100% पेपर होणार आहे. काही डोकं ठेवू नका की आता आता पुढे जाईल, आता अजिबात जाणार नाहीये, कन्फर्म खबर आहे. यस, तुमचे काही क्वेश्चन्स असतील तर तुम्ही विचारू शकता. Yes, your question my answer. चलो, तुम्हाला जे विचारायचं ते विचारू शकता. तुमचे जे काही डाऊट्स असतील विद्यार्थी मित्रांनो तुम्ही विचारू शकता. पहिलं काय, दीपाली म्हणतात की सर ज्युनियर केमिस्ट आणि असिस्टंट केमिस्ट सिलेबसचे च्या रिलेटेड सांगा, सेम असेल का डिफरंट असेल? दीपाली, ज्युनियर केमिस्ट आणि असिस्टंट केमिस्ट सगळा सिलेबस सेम असेल, फक्त 15 प्रश्न असिस्टंट केमिस्टला वेगळे असतील टेक्निकल पार्टमध्ये. तुम्हाला मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, असिस्टंट केमिस्ट असू द्या किंवा ज्युनियर केमिस्ट असू द्या, तिथं अशी चाळणी लावलेली नाहीये की तू कुठं चालला, असिस्टंटला चालला, नाही नाही तू नको जाऊ, तू बाजूला हो, तू जा, अजिबात नाही. सगळं कॉम्प्युटर बेस्ड आहेत, क्वेश्चन बँकमधून क्वेश्चन येतील, असिस्टंट केमिस्टला तिथेच येतील आणि ज्युनियरला पण येतील. मराठीच्या बाबतीत तेच, इंग्लिशच्या बाबतीत तेच, लॉजिकल रिझनिंग, मॅथमॅटिकल रिझनिंग सगळं सेम आहे. प्रश्न कुठं आहे असिस्टंट आणि ज्युनियरमध्ये? 15 प्रश्न तुम्हाला वॉटर केमिस्ट्री, कोल केमिस्ट्री असं इथून नाही, इथून वरतून क्वेश्चन येतंय. आणि जर तुम्ही आज फोकस केला तिथे, इथे कोल केमिस्ट्री जे जे चाललंय बऱ्याचशा विद्यार्थ्यांमध्ये, कोल केमिस्ट्री, वॉटर केमिस्ट्री, तर तुम्ही हे जे हातलं आहे ते सगळं सोडून द्याल आणि त्या पळत्याच्या पाठीमागं लागाल. ते 15 नंतर करा, मी म्हणत नाही लगेच स्किप करा, निगेटिव्ह मार्किंग नाहीये, मारणार आहे आपण ते, पण आधी तुमच्या हातात जेवढं येतंय मराठी, इंग्लिश म्हणजे नॉन टेक आणि केमिस्ट्रीचे असिस्टंट वाल्यांचे 45 क्वेश्चन, ज्युनियरला तर कोल केमिस्ट्री, वॉटर, एन्व्हायरमेंट वगैरे तिकडे काही लक्ष द्यायचे नाही, सगळंच्या सगळं तुम्हाला ग्रॅज्युएशन लेवलचं जे नॉर्मल केमिस्ट्री असतं, इनऑर्गॅनिक असेल तर पेरिओडिसिटी असते, ऑर्गॅनिक असेल तर रिॲक्शन मेकॅनिझम असेल, रिएजंट्स असतील, या सगळ्या गोष्टी. येस, टायमिंग त्यांनी सुशांत दिलेला नाहीये, पण त्याचा टायमिंग जो आहे तो 120 मिनिट्स आहेत, कारण 180 मार्कांची एक्झाम आहे, 180, 60 + 60. आणि टेक्निकल पार्ट गेम चेंजिंग आहे, कारण 60 क्वेश्चन्स 120 मार्क, हे सगळ्यात महत्वाचं लक्षात ठेवा. 60 प्रश्न 120 मार्क. येस, राखी म्हणतात की रिझनिंग, ॲप्टिट्यूड पहिलं मराठी मराठीत असेल, इंग्लिश इंग्लिशमध्ये असेल. रिझनिंग आणि लॉजिकल रिझनिंग हे फक्त ड्युएल लँग्वेजमध्ये असतं आणि केमिस्ट्री तर इंग्लिशमध्ये असतं. त्यांनी उर्दू, फ्रेंच वगैरे काही दिलं तरी ऑलरेडी BSc MSc इंग्लिशमध्ये केलं तर इंग्लिश प्रेफर करा. उगाचच मूलद्रव्य, अणु, रेणू वगैरे हे जर ऐकलं तर तुम्ही मग ते सगळं विसरून जाल. सतीश म्हणतात ओपनचा कट ऑफ किती लागेल? बघा, कट ऑफ कधीच प्रेडिक्ट होत नाही. का नाही होत? प्रत्येक एक्झामला डिफरंट कॅन्डिडेट्स बसतात. आता तुम्ही म्हणाल असं कसं मग MPSCचा प्रेडिक्ट करता? तर यस, कारण MPSCचे क्वेश्चन पेपर बनवणारे बऱ्यापैकी सेम असतात 2-2 वर्ष. दुसरी गोष्ट, बरेचसे विद्यार्थी रिपीट असतात. महाजेनकोमध्ये 4-4 5-5 वर्ष एक्झाम होत नाही. पण त्यामुळे काय होतं, एक्झाम झाल्यावर 4-5 वर्ष एक्झाम कंडक्टिंग बॉडीज बदलतात. IBPS आता आहे, TCS आता आहे, डिसेंबर नंतर यांचा खेळ खलास, कारण घोळ खूप झालेत. 1 जानेवारी 2026 पासून सगळा कारभार MPSCच्या अंडर जातोय. त्यामुळे मग MPSCचा कटऑफ इकडचा कटऑफ धरून IBPSचा तिकडे लावणार नाही, तसं IBPS exam घेते. आज आपण प्रेडिक्ट करू शकत नाही, मुळात करूच नाही. आपल्या समोर क्वेश्चन येत 120, 60 प्रश्न टेक्निकल, 60 प्रश्न नॉन टेक, निगेटिव्ह मार्किंग नाहीये. जर जमत नाही तर 5 पैकी 1 मारून या. सगळ्यात महत्वाचा VVVIMP, ते काय करतात माहिती का IBPS वाले, जो माऊसचा स्क्रोल असतो आपल्याला फास्ट आहे, आपण फास्ट आहे स्क्रोल करतो, ते बंद करून ठेवतात. म्हणजे तुमचा टाइम कन्झ्युमिंग करतात. म्हणजे तुम्हाला माऊस इकडे घेऊन जा, मोठे मोठे डबल लँग्वेजमध्ये प्रश्न, त्याच्या खाली 5 ऑप्शन, तुम्ही मध्ये स्क्रोल नाही करणार, मग खाली या, ते स्क्रोल म्हणजे तिथं ती लाईन त्याला खाली दाबा, मग क्वेश्चन खाली वाचा, मग इकडे ऑप्शनमध्ये या, मग तुम्ही ते ऑप्शन परत 5 म्हणले परत स्क्रोल करणार, मध्ये नाही त्या ॲरोने, मग तिथं क्लिक करणार, मग सबमिट अँड नेक्स्ट म्हणणार, मग क्वेश्चन ओपन होणार. म्हणजे तुमचा टाइम पण कन्झ्युम भरपूर असणार आहे. एकदाच वन अटेम्प्टमध्ये एक्झाम, म्हणजे रिपीट दुसऱ्या वेळेस देऊ असं काही नाही. म्हणजे सकाळी असिस्टंट केमिस्ट आहे परत दुपारून आहे असं नाही. त्यामुळे एकदाच सगळ्या शिफ्ट एकच आहे, बरोबर. त्याच्यामुळे नॉर्मलायझेशनचा प्रश्न नाहीये. त्याच्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं आत्ता समजून घ्या, याच्यासाठी टेस्ट सिरीज जॉईन करणं गरजेचं आहे, कंपल्सरी नाहीये. हे तुम्हाला आधी कळावं म्हणून या सगळ्या गोष्टी असतात. कोणतीही एक्झाम द्यायची, प्रॉपर अभ्यास करा, त्याच्या शॉर्ट नोट्स वाचा आणि त्याची टेस्ट द्या. ह्या 3 स्टेप पार करूनच तुम्ही क्वालिफाय होता. सेट असेल, नेट असेल किंवा एखादी स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्ही मेरिटमध्ये येता. तुम्ही टेस्ट सिरीज देऊ नका, 1-2 क्वेश्चनचा फटका तुम्हाला बसणार आणि मग सगळं झाल्यानंतर जागा झालो की अरे द्यायला पाहिजे होतं, काही अर्थ राहत नाही. नोट्स वाचायची का? हो, शॉर्ट नोट्स वाचल्या पाहिजे. स्वतःच्या अजून 20 दिवस तर स्वतःच्या नोट्स एका नोटबुकमध्ये काढा. तुम्हाला आठवतच नाही, समजा क्रोमेट आठवत नाही, ऑक्सिडायझिंग एजंट आहे का रिड्युसिंग आहे, एका शॉर्टमध्ये लिहा ना तुम्ही अमुक अमुक त्याचा फॉर्म्युला, हा ऑक्सिडायझिंग एजंट आहे. तुम्हाला जे वाटतं ते मराठी इंग्लिशमध्ये हे कधी वाचायचं, ते एक्झाममध्ये, एक्झामच्या आधी त्या दिवशी सकाळी असेल किंवा आदल्या दिवशी असेल, पटपट काय वाचणार, सगळे सरांचे व्हिडिओ पाहणार का नाही होणार. त्याच्यासाठी शॉर्ट नोट्स असणं गरजेचं आहे. येस, सुशांत म्हणतात काय सर ॲपमध्ये टेक्निकलचा सिलेबस कंप्लीट झाला आहे का?
ज्युनियर केमिस्ट असेल तर 99% झालाय, पण माझ्यासोबतचे जे कलिग आहेत ते म्हटले की सर मी एवढे वर्ष न्यूक्लिअर केमिस्ट्री शिकवतो आणि तुम्ही शिकून टाकलं, मला घ्यायचं, तर उद्या लाईव्ह सेशन ते घेणार आहेत दुपारच्या वेळेस, म्हणजे वीरेंद्र दरंदले सर असतील. टाइम बाउंड आहे का नाही एक्झाम? IBPSला नाही, TCS करतं ते, एकच सेशन एकच आहे, त्यामुळे काही अडचण येणार नाही. ऑलरेडी त्यांनी सेंटर पण कमी ठेवलेत. येस प्रियंका, टाइम बाउंड नाही आहेत, TCSला असतं, TCSला आहे, IBPS मध्ये नाही अजूनपर्यंत तर त्यांचं नव्हतं. 5 ऑप्शन्स त्यांनी केले, थोडंसं आणखी अवघड करून दिलंय तुम्हाला. येस, काही क्वेश्चन्स असतील तर विचारा पटपट, नाही तो हम रुकेंगे, कारण ॲपवर लाईव्ह सेशन आहे लगेच. हा एक, हा बरं झालं राखी तुम्ही सांगितलं. एका दिवशी 2 एक्झाम येतील का? येस, एका सेंटरवर तुम्ही 2 फॉर्म भरलेत, ज्युनियर भरला आणि असिस्टंट भरला, तर एका शिफ्टला तुमचा ज्युनियर येईल, दुसऱ्या शिफ्टला असिस्टंट येईल. डन, एकाच दिवशी येईल. पण तुम्ही जर 2 फॉर्म भरले आणि वेगवेगळे एक दिला अमरावतीने, एक दिलं कोल्हापूर, तर मग मात्र प्रॉब्लेम होईल. Study strategy Shubhada, study strategy just 1 मिनिटमध्ये सांगून देतो. आता ना मला केमिस्ट्रीबद्दल जास्त इथं नाही बोलता येणार, पण तरी सांगतो, तुम्ही ना टार्गेट करा मराठीला, इथं मार्क जाऊ देऊ नका, जातच नाही, आउटअपच पडतात राव. इंग्लिशमध्ये इंग्लिश ग्रामर हो कॅप आउटअप पडायला पाहिजे. आणि टार्गेट करा केमिस्ट्रीला. जर ज्युनियर केमिस्टचा फॉर्म भरला असेल तर हे 60 प्रश्न टार्गेट करा, याचे याचे क्वेश्चन्स तुम्ही टार्गेट करा. जरी 10-10 क्वेश्चन असतील तरी एवढं काही घाबरायची गरज नाही, बरोबर. हे एवढे टार्गेट करा. राहिलं प्रश्न लॉजिकल रिझनिंग अँड मॅथमॅटिकल, इथं थोडासा ना लक फॅक्टर येतो. कसा येतो सांगतो तुम्हाला. लॉजिकल रिझनिंग मॅथमॅटिकला ना कधी कधी ते पझल विचारतात, म्हणजे ना ABCDE हे 6 व्यक्ती एका टेबलाभोवती फिरत गोल बसलेले आहेत, एच्या उजवीकडे डी नाही पण सी आहे, त्याच्या दुसरी डाव्या बाजूला एक सोडून तिसऱ्या नंबरवर अमुक आहे, ते पझल बनवा, मग त्याच्यामध्ये वेळ खाऊ जातो. त्याच्यामुळे मराठीना काही सेकंदात सांगतो, म्हणजे ना मराठी इंग्लिश आपल्याला होऊन बोलतात की सर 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 मी आन्सर आहे, मी आन्सर आहे, असं. केमिस्ट्री सुद्धा सांगतं. केमिस्ट्रीमध्ये काही क्वेश्चन्स मी तुम्हाला सांगतो 60 पैकी ना, ज्युनियरचं बोलतो मी, असिस्टंटचं राहू द्या बाजूला, 60 पैकी साधारणतः ना 50 क्वेश्चन तुम्हाला ना बऱ्यापैकी अटेम्प्ट होतील. 10 प्रश्न मात्र तुम्हाला जसं अनालिटिकलचे न्यूमेरिकल्स असतील किंवा केमिकल कायनेटिक्स असेल तर मग तुम्हाला ते काहीतरी एखादा प्रॉब्लेम्स विचारला जाईल किंवा काही काही ना अप्लाइड बेस्ड क्वेश्चन असेल तर 10 मार्काचा लोड घेऊ नका. 50 तुमचे बऱ्यापैकी यायलाच पाहिजे. 10ला मग तुम्ही नंतर वेळ द्या. पहिल्या राऊंडमध्ये काय करा, मराठी, इंग्लिश आणि केमिस्ट्रीचे समजा 50 सुटले पाहिजे. दुसऱ्या राऊंडला फार वेळ कमी असेल तुमच्याकडे, कारण ना IBPSने क्वेश्चन पेपर तशा बनवतात आणि अशी सेटअप तिथं बसवलेलं असतो का त्यांचा माऊस असेल की कीबोर्डचा युजच नाही करू शकत, ते अशा पद्धतीने का तुमचा तिथं पण वेळ जाईल भरपूर. म्हणजे ना अगदी तुम्ही जर म्हणले शेवटच्या 5 मिनिटात नुसते क्लिक मारणार तरी होत नाहीत, एवढा वेळ खाऊपणा ते करतात. तर दुसऱ्या राऊंडला मग तुम्ही लॉजिकल रिझनिंग आणि केमिस्ट्रीचे राहिलेले 10 क्वेश्चन दुसऱ्या राऊंडला घेऊ शकता. क्लिअर आहे? एक्झाम किती वाजता असेल ते त्या दिवशी थोडंसं वेट करा, एक 5-7 दिवसामध्ये तुम्हाला हॉल तिकीट येणार आहेत. जस्ट मी कन्फर्म केलं आजच, 5 ते 7 दिवसात येईल. टाइम मॅनेजमेंटला राखी टेस्ट देणं गरजेचं आहे. आपण टेस्ट सिरीज ऑलरेडी ॲपवर आपलं ॲप्लिकेशन आहे PDK academy, Android असेल किंवा आयफोन असेल त्याच्यावरती डायरेक्ट सर्च करा, टेस्ट सिरीज अवेलेबल केलेली आहे. टेस्ट देणं गरजेचं आहे. दुसरा काय असा ऑप्शन नाहीये. म्हणजे एखादी गोष्ट आपल्याला जमते का ती करून बघणं गरजेचं आहे. ती जर केलीच नाही तर मग ऐन वेळेस फजिती होऊ शकते. Yes Shubhada, yes, thank you so much. Yes, Bhoir येतात केमिस्ट्रीचे 4 ते 5 तुम्हाला प्रॉब्लेम्स विचारलेलेच असणार अनालिटिकल आणि फिजिकलच्या रिलेटेड. केमिस्ट्रीमध्ये ऑर्गॅनिकमध्ये प्रेडिक्ट the product विचारतात कधी कधी ना, रिएजंट कोणता आहे, ह्या अमुक अमुक रिॲक्शन आहे त्याच्यासाठी रिएजंट सजेस्ट करा असा प्रश्न विचारलेला आहे. हा सुप्रिया छान म्हणतात, त्यांना कधी कधी डाऊट येतो विद्यार्थ्यांना, सर बॅचमध्ये जे कव्हर केलं तेवढंच करायचं का एक्स्ट्रा करायचं? कधी कधी विद्यार्थी म्हणतात ह्या लेवलनीच विचारतात का, मी गॅरंटी देतो युट्यूबवर आहे, टाइम किती झाला व्यवस्थित करा, तुम्ही एक्झाम देऊन या. एवढं जर केलं ना तुम्ही बॅचचं, त्याच्या बाहेर तर तुम्हाला काहीच करायची गरज नाही. मी म्हणत नाही जसेचे तसे क्वेश्चन पडतात, तो काळ गेला आता. पण एवढं जर तुम्ही प्रॉपर केलं, मन लावून केलं, मी गॅरंटी देतो 100% ऑन युट्यूब तुम्हाला बाहेरचं काहीच करायची गरज नाही. 3 गोष्टी करा ॲपवरच्या, टेस्ट द्या, जे व्हिडिओज झालेले असतील ते प्रॉपर बघा, व्यवस्थित बघा, स्वतःच्या शॉर्ट नोट्स त्या व्हिडिओमधून बनवा आणि सगळ्यात शेवटी एक फोल्डर आहे बघा हँड रिटन नोट्स म्हणून, त्या शॉर्ट नोट्स आहेत. मी लिहिल्या का नाही, पण माझ्या कॉलेजमध्ये जे टॉपर कॅन्डिडेट्स होते, जे ऑलरेडी नेट सेट क्वालिफाय झाले, त्यांच्याकडून बसून मी लिहून घेतल्यात, मी स्वतः चेक केल्या आणि मग तुम्हाला अवेलेबल करून दिलेल्या आहेत. येस सुप्रिया, तेच सांगितलं, तेवढंच करायचं, बाकी ॲपवरचं तेवढंच करा, बाकी करायची गरज नाही. येस दीपाली, Thank you so much. Just 2 minutes, then we will stop here. काही क्वेश्चन्स असतील तर विचारू शकता. एकाच दिवशी दोन्ही पेपर आहेत, ज्युनियर केमिस्ट आणि असिस्टंट केमिस्ट. यस, सोबतच विद्यार्थी मित्रांनो, हे आपले सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत. जसं अपडेट राहण्यासाठी कुठेतरी कनेक्ट असले पाहिजे, यूट्यूबला कनेक्ट असले पाहिजे. तुम्ही यूट्यूब असेल, इन्स्टा असेल, टेलिग्राम असेल, PDK academy search करा, कनेक्ट राहा. प्रत्येक एक्झाम असेल तर सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत अपडेट नेहमी पोहोचते. कधी कधी व्हॉट्सॲपवर जर तुम्ही ॲप डाउनलोड केलेलं असेल तर तुमचा मोबाईल नंबर अकॅडमीकडे येतो. तो जर व्हॉट्सॲप असेल तर तुम्हाला त्याच्यावर मेसेजेस पण येत असतात की नवीन नोटिफिकेशन आले, पण त्याला कधी कधी वेळ लागतो, कधी कधी मेसेज सेंड होत नाही. तर यूट्यूब असेल, इन्स्टा असेल, याला जर तुम्ही कनेक्ट असाल तर पटकन अपडेट तुमच्यापर्यंत भेटते. नाही तर 29 तारखेलाच एक्झामला जायची तुम्ही, हॉल तिकीट जर आधी दिलेलं असतं तर तुम्ही तिथे गेले असते, मग तिथं यूट्यूबला व्हिडिओ पाहिला असता का? हो ना अविनाश? अविनाश म्हणता सर डेली यूट्यूबला लेक्चर घ्या, मला फक्त 2 दिवस द्या, मी डेली एक लेक्चर संध्याकाळी तुम्हाला अवेलेबल करतो. 2 दिवस मला पाहिजेत. का तर खूप हॅरासमेंट चालू आहे आता सध्या, ॲडमिशनचा काळ आहे, सगळ्यांना माहिती असेल, आणि मी ॲडमिशन कमिटीत आहे, त्यामुळे मला तिथं वेळ द्यावा लागतो. राखी म्हणतात DMER साठी हो, तुमच्यासाठी थोडंसं मी सेपरेट सेशन देतो. जर तुमचं कोणी मित्र असतील डी फार्म बी फार्म झाले तर याच्या आधीचा व्हिडिओ तुम्हाला रेकॉर्डेड दिलेला आहे, तो त्यांच्यापर्यंत शेअर करा, त्यांचं सेपरेट आहे. सोबतच केमिस्ट्रीचे रिलेटेड विद्यार्थ्यांसाठी काय करायचं किंवा त्या ॲडव्हर्टाईज रिलेटेड तुम्हाला मी उद्या सेशन देतो. येस सुप्रिया. सतीश म्हणतात एक्झाम किती वाजता असेल? साधारणतः 10च्या आसपास हे सेशन होतं. 3 सेशन होत असतात कोणती TCS IBPS, त्याच्यापैकी 2च आहेत, त्यामुळे साधारणतः असं मला वाटतं की 10च्या आसपास एक होईल आणि 3च्या आसपास एक होईल, 4 ते 6 असं काहीतरी. येस सतीश, घेतला तुमचा क्वेश्चन घेतला. आणखी असेल तर क्वेश्चन विचारा, नाही तो रुकेंगे हम. प्रॉपर प्लॅनिंग करा, खचून जाऊ नका. मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला असं वाटलं ना आता काय होत नाही, ह्या नंबरला कॉल करा. मी जनरली घेतो, मी कॉल नाही केला, दुसऱ्यांनी जर रिसीव्ह केला त्यांना मला सरांशी बोलायचं. आणि लगेच फ्रस्ट्रेट होऊ नका. कधी कधी काही बिझी असेल, मीटिंग असेल, तर मी कॉल नाही घेत, लगेच मुलं मेसेज टाकतात, काय सर मला बोलायचं होतं, कॉलच रिसीव्ह नाही झाला. काळजी करू नका, रिपीट करा ना, इगोवर घेऊ नका. आता परत त्याच्यावरून सांगतो, 5 ऑप्शन दिले, कधी कधी काय होतं, म्हणजे माझ्या बाबतीत झालंय, राज्यसेवा देतात, मी इगोवर घेतलेले आहेत काही क्वेश्चन, याचं अरे काही नाही, लगेच पहिलं मारायचं, नंतर घरी आल्यावर कळतं की अरे पहिल्यापेक्षा दुसरा पर्याय त्याला मॅच होत होता किंवा पाचवा होत होता, चौथा होत होता. म्हणून क्वेश्चन पूर्ण वाचल्याशिवाय, पाचही ऑप्शन बघितल्याशिवाय क्लिक करायचं नाही, हो ना. अर्धवट ज्ञानावर लगेच जायचं नाही.
खूप फास्ट आहे का सिलेबस? तर मला नाही वाटत. तुम्हाला मी ऑलरेडी सांगितलं, काही विद्यार्थ्यांनी कसं केलं माहिती का, मला एक दोन कॉल आले होते अगदी संभाजीनगरवरून पण, तर म्हणे सर मीच CHB वर काम करतोय आणि मला असं फील होतं की जो दिलेला सिलेबस आहे तो आणि ॲपवर दिलेला आहे तर त्याच्यामध्ये काही कॉन्सेप्ट बाकी आहे. मी म्हटलं फिजिको केमिकल प्रिन्सिपलवर TCS IBPS ला ऑलरेडी क्वेश्चन पेपर बनलेली असते, क्वेश्चन पेपर काय बनवत नाही, क्वेश्चन बँक बनलेली त्यांची. ते काय आता असं करणार का फिजिको केमिकल प्रिन्सिपल अमुक अमुक दिलेला आहे आणि मग त्याच्यावर क्वेश्चन बनवा, मुळात त्याच्यावर बनतच नाही क्वेश्चन, मग ते कशाला शिकवायचं? मी काय म्हणतो, केमिस्ट्री शिकायची तुम्हाला, PhD शिकायचं माझ्या कॉलेजला गॅरंटेड या, मला फोन करून या, मी तुम्हाला सगळं मार्गदर्शन करतो. पण जिथं आता सध्या आपल्याला PhD करायची का, आपल्याला केमिस्ट्री शिकायचं का नाही, आपलं टार्गेट काय आहे की मला ते क्वेश्चन अटेम्प्ट करायचेत, मार्क मिळवायचेत, पोस्ट घ्यायची आणि मग आपण कर्डिले सरांना भेटायला जाऊ आणि मग केमिस्ट्री शिकून मग त्यांना म्हणू मला फिजिको केमिकल प्रिन्सिपल अमुक अमुक सिलेबसनुसार शिकवा. काळजी करू नका, ॲपवर जे बॅचमध्ये दिले ते प्रॉपर करा. ट्रस्ट मी, ऑलरेडी फॉरेन्सिक डिपार्टमेंटला पण तुम्ही असाल, माझे भरपूर कॅन्डिडेट ऑलरेडी सिलेक्ट पण झालेले, तुम्ही टेलिग्रामला चेक करा, असं एक पण गोष्ट तुम्हाला फेक सापडणार नाही. मला मुळात गरज नाहीये, म्हणजे असं बाकीचे अकॅडमी करत असतील मला गरज पण नाहीये, मला जेन्युइन स्टुडंट पाहिजे, मी गॅरंटी देतो तुम्हाला. एवढं प्रॉपर करा, व्यवस्थित करा, तुम्हाला जे डाऊट्स येतात ते विचारा आणि एक्झाम प्रॉपर कॉन्फिडेंटली द्या. तुमचा कॉन्फिडन्स तुम्हाला पुढे नेऊन घेऊन जात असतो. जो कंटिन्यू डोक्यामध्ये असं चालत असतं ना त्याचं इकडं तिकडं इकडं तळ्यात मळ्यात, तर ते मुलं ऐन वेळेस घोळ करतात, त्याच्यामुळे तसं काही करू नका. युवराज एक्झाम डेट दिलेली आहे, आता थोडंसं पहिलं बघून घ्या. एक्झाम डेटचं होऊन गेलं, तुम्ही लेट जॉईन झालात, नंतर सेशन संपलं, तुमचे काही क्वेश्चन असतील तर विचारा, सेशन संपलं की व्यवस्थित बघून घ्या. Just 1 minute, then we will stop. काही क्वेश्चन असेल तर विचारा. येस नंदिनी. सौरभ म्हणतात ॲपमधल्या प्रिंटेड नोट्स कोणत्या प्रिंटेड नोट्स पैकी कोणत्या करायच्या? सगळ्यात शेवटी फोल्डर आहे बघा हँड रिटन नोट्स म्हणून, ते प्रिंट करू शकता. सगळ्याच प्रिंट होतात, पण त्या प्रिंट करून त्या ॲटलिस्ट वाचणं गरजेचं आहे. एक्झाम डेट सांगा, सांगा कशाला, दाखवून देतो ना. 9 जुलै 2025 ला ज्युनियर आणि असिस्टंट केमिस्टची एक्झाम आहे. येस येस युवराज. चला मग भेटूया पुढच्या सेशनमध्ये. Thank you, good night.